मराठ्यांच्या मागण्यांसाठी आता मोठा उठाव करणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला. उद्या पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका ते स्पष्ट करणार आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. मराठ्यांच्या मागण्यांसाठी मोठा उठाव करणार असल्याचा इशारा Manoj Jarange Patil यांनी सरकारला दिला. पत्रकार परिषद घेऊन उद्या आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती जरांगेंनी दिली. त्यामुळे आता जरांगे कोणती भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
maratha आणि कुणबी एकच या अध्यादेश काढेपर्यंत जेवढ्या मागण्या आहेत, आठ नऊ मागण्या सरकारकडे दिलेल्या आहेत, त्या सरकारच्या पाठ झालेल्या आहेत, ते तातडीनं मार्गी काढावं ही आमची भूमिका आहे. आणि शिंदे समितीला मुदतवाढ आणखीन दिली पाहिजे. शिंदे समितीला नोंदी शोधायला लावल्या पाहिजे. शिंदे समितीने नोंदी शोधलेल्या नाही, ही पण आमची एक खंत आहे. तरी पण उद्याच्याला मी तीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन अंतरवाली सकाळी साडेदहा वाजता अंतरवाली प्रेस घेऊन मी डिक्लेअर भूमिका करणार आहे. आम्ही ज्या काही घोषणा मोठ्याल्या करायच्या त्याही उद्या करणार आहे. आता मात्र मी मागं सरकारला तयार नाही. समाजाच्या लेकराचे ऍडमिशन आहे, नोकऱ्याच्या भरत्या आहेत, समाजाच्या लेकराचं वाटोळं होत असेल तर मी थांबणार नाही.
Zee चोवीस तास.